पुणे विद्यार्थी गृह संचलित बी एड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील यांच्या आत्मकथनात्मक लिखित हिवर हेंकळ आणि व्यक्तिचित्रणात्मक भोवतालची माणसं या तीन पुस्तकांचे आणि डॉक्टर सुरेश पाटील गौरव ग्रंथ समितीनं तयार केलेल्या ज्ञानवृत्ती डॉक्टर सुरेश पाटील गौरव ग्रंथाचा प्रकाशन समारंभ शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता P V G college Meri Mhasrul Nashik येथील पुणे विद्यार्थी गृह संचालित अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सेमिनार हॉलमध्ये संपन्न होणार असून पुस्तक वाचक, प्रेमी, साहित्यिक, लेखक तसंच सामाजिक शैक्षणिक संस्थेतील मान्यवरांनी उपस्थित राहावं असं आवाहन पुणे विद्यार्थी गृह संचलित बी एड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील यांनी केलं.
नमस्कार मित्र हो, परवा शनिवारी सात डिसेंबरला पुणे विद्यार्थी गृहाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातील सेमिनार हॉलमध्ये आपल्या चार पुस्तकांचा प्र प्रकाशन समारंभ आयोजित केलेला आहे. या चार पुस्तकांमधलं पहिलं जे पुस्तक आहे ते माझं आत्मकथनात्मक असं पुस्तक आहे आणि आत्मकथनाच्या दोन भागांपैकी हे पहिलं हिवर नावाचं हे एक आत्मकथन आहे. यामध्ये एकूणच जो आयुष्यभराचा जो प्रवास वर्णन केलेला आहे तो प्रत्यक्ष वाचकांच्या भेट वाचकांच्या भेटीला तो येतोय, हे पहिलं आहे. त्याच्यानंतर याच आत्मकथनाचा दुसरा भाग हेंकळ म्हणून, आता हिवर आणि हेंकळ हे जे ते बऱ्याच जणांना माहीत नसतील कदाचित, परंतु या एक जंगली वनस्पती किंवा वृक्षांची नावं आहेत आणि या वृक्षांच्या नावाशी संबंधितच एक वेगळं आयुष्य मी जे काही जगलोय त्या पद्धतीचा त्याच्यामध्ये जो आशयांश आलेला आहे, जगणं आलेलं आहे, या दोन्ही भागांमध्ये आलेलं आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.